मोदी सरकारने वक्फ जमिनीमध्ये हस्तक्षेप करू नये. वक्फ बचाव कृती समिती, पुणे. आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीत येथे सुरू असणाऱ्या संसद सत्रात वक्फ संशोधन बिल दोन हजार चोवीस मंजूर करण्यासाठी प्रस्ताव ठेवणार आहे. सदर बिलवर साधारण आठ तासपेक्षा जास्त चर्चा करून हे बिल पास करण्यात येईल असे सरकारचे मत आहे. मोदी सरकारने वक्फ जमिनीबाबत पूर्णपणे विचार सोडावे, हीच खरी भारतीय मुस्लिमांसाठी सौगात मोदी ठरेल. वक्फ संशोधन बिल हे मुस्लिमांच्या हिताचा, विकासाचा व उन्नतीचा आहे. मोदी सरकार देश बांधवांची दिशाभूल करत आहे. दोन हजार चौदा नंतर देशात मोदी सरकार आल्यानंतर सर्वात जास्त हिंदू मुस्लिम दंगली घडली. अनेक ठिकाणी मॉब लंचिंग केली गेली. सतत मुस्लिम समाजावर अन्याय व अत्याचार होत आहे. मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते व नेत्यांच्या घरात घुसून बुलडोजर फिरवण्याचं काम मोदी सरकारने केले आहे. यापूर्वी अनेक नवीन कायदे बनवून समाजाला अडचणीत आणण्याचं काम सरकारने केले आहे. दोन हजार चौदा नंतर आज रोजीपर्यंत मोदी सरकारने कधीही मुस्लिमांचा विश्वास संपादन केलेला नाही. उलट मुस्लिमांना मुख्य प्रवाहापासून दूर ठेवण्याचं काम सरकारने केले आहे. ज्या सरकारने मुस्लिमांवर सतत अन्याय अत्याचार केले ते सरकार मुस्लिमांच्या भल्यासाठी, मुस्लिमांच्या विकासासाठी, उन्नतीसाठी कशी पावले उचलतील हा प्रश्न निर्माण झाला आहे. मुस्लिमांच्या दान केलेली वक्फ जमीन मागे आमच्या पूर्वजांचा हेतू होता की या जमिनीतून समाजाचा विकास व्हावा. अनाथ मुलासाठी कष्टकरी व गरीब मुस्लिम, बेरोजगार लोक, विधवा महिला व सर्वांच्या वक्फ जमिनीवर कायदा व्हावा याकरता दिलेली ही जमीन आहे. अल्लाहच्या नावाने दिलेल्या जमिनीचा कोणीही सौदा करू शकत नाही व कोणालाही तसा गैरव्यवहार करता येत नाही. मुस्लिम समाज त्या जमिनीचा कोणीही विल्हेवाट लावत असेल तर सहनही करणार नाही. ही बाब मोदी सरकारने लक्षात ठेवावी. मुस्लिमांच्या जिव्हाळ्याच्या असलेल्या वक्फ जमिनीबाबतचा प्रस्ताव आज संसदेत येणार आहे. आजच्या या आंदोलनामार्फत आम्ही चंद्रबाबू नायडू व नितीश कुमार यांना हात जोडून विनंती करतो की या बिलाचा तुमच्या पक्षाच्या वतीने विरोध करा व मुस्लिमांवर भविष्य होणारे भविष्यात होणारे अन्याय थांबवा असे आवाहन करण्यात आले. वक्फ बचाव कृती समितीच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते अंजुम इनामदार, नदीम मुजावर, अझहर तांबोळी यांच्या पुढाकाराने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये All India Muslim Personal Law Board सदस्य सदस्य मौलाना निजामुद्दीन फखरुद्दीन, जमियत ओलेमा हिंद प्रदेश उपाध्यक्ष कारी इद्रिस अन्सारी, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, प्रशांत जगताप, शिवसेना उबाठा पक्षाचे डॉक्टर अमोल देवळेकर, माजी गृहराज्यमंत्री रमेश बागवे, नगरसेवक अविनाश बागवे, समाजवादी पक्षाचे शहराध्यक्ष जाबुवंत मनोहर, अनिस अहमद, आप आप पक्षाचे युवा उपाध्यक्ष निखिल खंदारे, Social Democratic Party of India शहराध्यक्ष अस्लम सय्यद, ख्रिश्चन धर्मगुरू बिशप जॉर्ज घोलप, राजन नायर, राष्ट्रीय ईसाई महासंघ भारत जोडो अभियान समन्वयक संदीप बर्वे, श्याम गायकवाड, उत्तम भुजबळ इत्यादी सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत आंदोलनाच्या वेळी सामील झाले होते. पुणे जिल्हाधिकारी साहेब यांना सदरचे निवेदन माननीय राष्ट्रपती कार्यालय दिल्ली या पोहोचवावे याबाबतचे निवेदन यावेळी करण्यात आले. अधिक माहितीसाठी संपर्क करा अंजुम इनामदार, मोबाईल नंबर नव्वद अठ्ठावीस चाळीस अठ्ठावीस चौदा.